नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? तर आज खूप दिवसांनी तुमच्यासाठी लॉंग व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे हा पाटा जो मी घेऊन आलेली आहे. मला डेली यूज करण्यासाठी. आता रोज-रोज तर आपण काय करू शकत नाही, पाटा वरवंटा यूज करू शकत नाही आणि मग हा थोडासा वापरायला ईझी होता. मग मी हा एकदा ऑनलाईन मागवला होता, पण खूप छोटी साईज आल्यामुळे मग नंतर ना आपण मोठा हा बनवून घेतलेला आहे. तर हा व्यवस्थित पाण्याने धुतला, त्याला खूप धूळ होती. त्यानंतर ना एक दिवस पाण्यात पाणी टाकून ठेवलं त्याच्यामध्ये. त्यानंतरनं तांदूळसुद्धा भिजवून ठेवले होते. तर हा सेकंड डे आहे. आता ते भिजवलेलेच तांदूळ त्याच्यामध्ये मी वाटते आहे, जेणेकरून काय होईल की त्याचं सगळं जे आत माती वगैरे जे काही असेल ती इम्प्युरिटी ती सगळी निघून जाईल आणि आपण एखादी रेसिपी केली तर ती कचकच पण आपल्याला लागणार नाही. जेव्हा कधी आपण अशा वस्तू आणतो बाहेरून मातीच्या किंवा दगडापासून बनलेल्या, तर त्याला व्यवस्थित साफ करणं गरजेचं आहे. हे बघा, हे पीठ इतकं स्मूथ झालंय ना, इडलीचं पीठ पण अगदी कमी वेळात होऊ शकतं. मी तर म्हणते की मिक्सरपेक्षा पण कमी वेळ लागला असेल मला. जेवढा फोर्स तुम्हाला पाट्याला लावावा लागतो ना, तर अगदी म्हणजे काहीच त्याच्यासमोर फोर्स लावावा लागत नाही. एकदम इझिली होतंय आणि मस्त होतं. आता हे सगळं जे आपण बारीक केलंय, ते आपण सगळ्या साईडने याला चोळून घेऊया. ही प्रोसेस आपण 2 दिवस करणार आहोत. काय करायचं, मस्तपैकी पाट्यात पाणी ओतून ठेवायचं, त्यात बत्ता तसाच ठेवून द्यायचा. पुन्हा त्याच्यामध्ये काय करायचं, भिजलेले तांदूळ असतील, ज्वारी असेल, असं मस्तपैकी काय करायचं, रगडून घ्यायचं. पुन्हा धुवून ठेवायचं पाणी टाकून आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा एकदा असं भिजवलेलं धान्य त्याच्यामधून काय करायचं आपण वाटून घ्यायचं, जेणेकरून त्याच्यामधली जी कच असेल वगैरे ते सगळं व्यवस्थित निघून जातं. बघा मस्तपैकी आता मी हे वाटलंय, त्याला काय करते, सगळीकडे व्यवस्थित चोळून घेते आणि त्यानंतरनं पुन्हा एकदा पाण्याने वॉश करून घेते. मला असं झालं होतं आणल्यापासून की मी हा कधी यूज करायला काढेल, पण मला कामाच्या गडबडीमध्ये बरेच दिवस याला साफ करणं झालं नाही आणि जरा प्रोसेस लेंदी असल्यामुळे 2-3 दिवस टाईम खाऊ असल्यामुळे माझ्याकडे वेळ नव्हता, त्यामुळे तो तसाच ठेवला गेला होता. पण आता काल मला त्याची आठवण झाली. मस्तपैकी त्याला मी पाण्यात भिजत ठेवला होता. त्यानंतर तांदूळही भिजत ठेवले होते. आज सकाळी सकाळी घेतले मस्तपैकी तांदूळ चिरडण्यासाठी. 2 दिवस मी ही प्रोसेस केली आहे व्यवस्थित. तुम्ही बघू शकता की सगळ्या साईडने व्यवस्थित जो तांदूळ होता तो मी काय केलाय, बारीक केलाय. त्यानंतर नॉर्मली आपण पाण्याने धुवून टाकलेलं आहे हे सगळं. आणि ही प्रोसेस तुम्ही किमान 2 दिवस तरी करावी, जेणेकरून त्याच्यात काही जे एक्स्ट्राचं आपण त्याला घाणा घालतो किंवा मग आपण त्याला जे बघा ह्या साईडला असे ज्या धाऱ्या-धाऱ्या केल्या ज्याच्यावर व्यवस्थित घासून धान्य किंवा तुमचा मसाला बारीक व्हावा यासाठी, तर त्यामुळे थोडाफार दगडाचे पीसेस किंवा दगडाचे बारीक कच त्यामध्ये असण्याची शक्यता असते. तर ती सुद्धा काय होईल, घर्षणाने निघून जाईल. यासाठी व्यवस्थित मी त्याला काय केलंय, वॉश करून घेतलंय. आता हे व्यवस्थित तुम्ही 2 दिवस ही प्रोसेस फॉलो केल्यानंतर काय करायचं ते सांगते. हे बघा, असा वॉश झालेला जो तुमचा बत्ता आहे आता मस्त दिसतोय, कलरसुद्धा बदलला, आधी पांढरा दिसत होता.
आणि बघा आता तिसऱ्या दिवशी काय केलंय, की ऑइल घेतलंय, त्याच्यानंतरनं त्याच्यामध्ये घेतली मी हळद. आता हा वाळलेला जो बत्ता आहे याला आपण मस्तपैकी काय करूयात, तेल आणि हळद लावून संपूर्ण एक दिवस तसंच ठेवूयात, जेणेकरून तो एकदम सॉफ्ट होईल, काळा कुळकुळीत होईल. मस्तपैकी सगळीकडे मी काय केलेली आहे, हळद व्यवस्थित लावलेली आहे, तेल लावलेलं आहे. बघू शकता तुम्ही, जो आपण वाटण्याचा आपला बत्ता आहे त्यालाही लावलेला आहे आणि आपला जो ह्याला खलबत्ताही म्हणू शकतो एक प्रकारे. खलबत्ता उभा असतो, हे फक्त थोडंसं पाट्याच्या आकाराचं आहे. मिनी पाटासुद्धा तुम्ही ह्याला म्हणू शकतात, कारण पाटा आहे माझ्याकडे, तुम्ही बघितला आहे, छोट्या साईजचा पण आहे, पण कधीतरी सणावाराला तो निघतो किंवा सुट्टीच्या दिवशी निघतो, कारण माझ्याकडे वेळ नसतो आणि मग तो पाटा काढणं, ते साफ करणं, मग इथून फार हेक्टिक होतं. आता ही गोष्ट अशी आहे की मी झटकीपट माझ्या किचन ओट्यावर पण यावर काम करू शकते. आता पाट्याचं कसं होतं ना, की गॅलरीतच सगळं करावं लागतं, त्यापेक्षा मग मला हा ऑप्शन आवडला आणि खूप स्मूथ होत आहे त्यामध्ये प्रत्येक गोष्ट. मला असं झालं होतं मी कधी यावर रेसिपी करेल. आणि त्यातच झालं असं होतं, की आमच्या घरी आलेल्या होत्या आमच्या आजी. तर आजींनी ही सगळी प्रोसेस बघितली. मी 2-3 दिवस झालं त्याच्याबरोबर अदबते, साफ करतीये आणि एकतर म्हाताऱ्या माणसांना या गोष्टीचं फार कौतुक असतं. त्या सांगत होत्या, की आमच्या काळात असेच मातीची भांडी असायची, असेच पद्धतीचे पाटे वरवंटे, की अशा दगडाच्या गोष्टी असायच्या. तर त्यांना त्यांच्या काळात गेल्यासारखं वाटलं. ज्या दिवशी तो छान असा साफ झाला ना आजी त्या दिवशी म्हटली, "चला आता मिरचीचा खरडा बनवूया." म्हटलं चला आता आजीच्या फरमाईश आहे मिरचीचा खरडा खाण्याची, तर मस्तपैकी आता आपण काय करूयात, आजीच्याच हाताने मिरचीचा खरडा रगडून घेऊयात. कारण आजींना असं झालं होतं, की मी कधी ते यूज करते, तर त्यांना फार कुतूहल वाटत होतं या गोष्टीचं, की मी अशा गोष्टी वापरते. त्या सारख्या म्हणत होत्या, की "तू मातीच्या भांड्यांमध्ये करतेस, तुझ्याकडे बरेचसे खलबत्ते दगडाचेच आहेत. त्याने भाजीला खूप छान चव येते वगैरे." तर म्हटलं चला आजी आता तुम्हाला आवडतं ना, तर आपण मिरचीचा खरडा करूयात. मग मस्तपैकी तेलामध्ये मस्त अशा लोखंडी कढईमध्ये मिरच्या आणि लसूण चांगला तळून घेतला. त्यातही थोडंसं मीठ घातलं होतं. त्यानंतरनं वाटताना पुन्हा थोडं वर मीठ टाकलं. आजीने मस्तपैकी चिरडलं, सगळं एकजीव केलं आणि इतकं सुंदर स्मेल येत होता काय सांगूयात. ठसकासुद्धा होत नाही जर तुम्ही काय केलं, की थोडंसं तेलामध्ये त्या परतून घेतल्या अगोदर तर. आता मी अगोदरच परतल्या होत्या, त्यामुळे मी आता पुन्हा काही परतणार नव्हते. जर तुम्ही कोरड्याच चिरडल्या तर त्यानंतरनं तुम्ही काय करू शकतात, हा खरडा तेलामध्ये थोडासा परतून घेऊ शकतात. आजीला इतकं मस्त वाटलं ते करताना आणि एकदम फास्ट झाली ती रेसिपी. आणि आजी सारख्या म्हणत होत्या, की खूप सोपं आहे हे तर खलबत्त्यापेक्षा. खलबत्त्यात कसं आपल्याला तो जो बत्ता आहे तो उचलून मांडावा लागतो किंवा उचलून आपटावा लागतो. त्याने थोडा हाताला त्रास होऊ शकतो. पण हे जे आहे ना इतकं स्मूथ आहे ना मंडळी, मी तुम्हाला सांगते, पाटा, खलबत्ता ह्याच्यापेक्षा पण फार ईझी आहे. आता हे मस्तपैकी मी काय केलं, काढून घेतलं. त्या कढईला थोडंसं ऑइल होतं, म्हटलं ते आपण काय करूयात, व्यवस्थित ह्या खरड्याला लावून घेऊयात. मग कढईतून पुन्हा एकदा खरडा टाकून व्यवस्थित कढईला तो घासून घेतला, त्यातलं सगळं ऑइल काढून घेतलं आणि मस्तपैकी एका छानशा अशा आपल्या मातीच्या वाटीमध्ये खरडा काढला. मग आजीबाईंना म्हटलं, "आजीबाई आता रेसिपी तुम्ही तुमच्या हाताने केली आहे तर दाखवा तरी काय बनवलंय." तर आजींना फार हसायला येत होतं, की ह्यांचं काय चाललंय म्हणून.
पण आजींना म्हटलं, "आजी आमच्याकडे असू द्यात व्हिडिओ, आम्हाला पण आठवण राहील तुम्ही पुण्याला आल्याची." आणि आजीने मस्त असा खरडा आपल्याला रेडी करून दिलेला आहे. चला तर मंडळी, या मग आजीबाईच्या हातचा मस्त असा झणझणीत खरडा खाण्यासाठी. कशी वाटली रेसिपी कळवायला विसरू नका. पाटा कसा वाटला तेही कळवायला विसरू नका. त्या पाट्यासोबत अजून नवनवीन रेसिपीज आपण टाकण्याचा प्रयत्न करूयात लवकरात लवकर. चला तर मग आपला व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलला अजिबातही सबस्क्राईब करायला विसरू नका. आता भेटूयात पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.